आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज जयंती किंवा शिवजयंती हा महाराष्ट्रातील एक प्रसिद्ध सण व उत्सव आहे. हा सण मराठा साम्राज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जन्मदिवसानिमित्त महाराष्ट्र सरकारने निश्चित केल्याप्रमाणे 19 फेब्रुवारी रोजी महाराष्ट्रभर व देशात सुद्धा साजरा केला जातो. दरवर्षीप्रमाणे यावर्षी सुद्धा धारणी तालुक्यात मोठ्या उत्साहाने शिवजयंती म्हणजेच आराध्य दैवत शिवाजी महाराज यांची जयंती मराठा सेवा संघ धारणीकडून साजरी करण्यात आली. सदर जयंतीचा कार्यक्रम धारणी शहरातील गजानन महाराज मंदिर परिसरात घेण्यात आला होता, ज्यामध्ये अध्यक्षस्थानी प्राचार्य बापूराव सोनोने तर प्रमुख अतिथींच्या स्थानी पंचायत समितीचे माजी सभापती रोहित राजकुमार पटेल, रामदास माकोडे, धारणी नगर पंचायतीचे माजी उपाध्यक्ष सुनील चौथमल, शिवसैनिक शैलेंद्र मालवीय, युवक काँग्रेस जिल्हा अध्यक्ष पंकज मोरे, मन्ना दारशिंबे, प्रतिष्ठित नागरिक अनिल मालवीय, सचिन पटेल, दुर्गा बिसंधरे, संपादक शकील अहमद प्रामुख्याने उपस्थित होते. कार्यक्रमाचे प्रास्ताविक प्राचार्य नितीन देशमुख यांनी सादर करून धारणी शहरात आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांचा पुतळा दर्शनी ठिकाणी लावण्याबाबत नियोजन करण्याचे सांगितले. तसेच याबाबत एक समिती स्थापन करून सर्वानुमते भव्य असा छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा उभारण्याबाबत विनंती केली. देशात महामानवाचे पुतळे उभारून त्यांच्या जीवन चरित्र्यापासून प्रेरणा घेऊन आपणही त्यांच्या जीवन चरित्र्यावर चालून देशसेवा करावी असे सुद्धा त्यांनी सांगितले. लवकरच धारणी शहरात दर्शनी ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांचा भव्य पुतळा उभारण्यात येणार असून आमदार राजकुमार पटेल व सर्वांनी मिळून याबाबत नियोजन करण्याची गरज आहे, असे विचार प्रमुख अतिथी रोहित राजकुमार पटेल यांनी व्यक्त केले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेकरिता मराठा सेवा संघ धारणीचे दिलीप गावंडे, ऋषभ घाडगे, युगंधर सोनोने, संदीप गावंडे, बंटी ठाकरे यांनी अथक परिश्रम घेतले. शिवजयंतीचा कार्यक्रम प्रशासनाने नेमून दिलेल्या कोरोनाच्या नियमांना अधीन राहून घेण्यात आला, हे विशेष. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन व आभार प्रदर्शन पंकज माकुडे यांनी केले. तस्मीन शेख, सुलेमान मेमनसह जुगलकिशोर जयस्वाल, विदर्भ न्यूज, धारणी.